नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत मागील वर्षी झालेला पेपर या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, 2024 या वर्षी प्रजासत्ताक दिनाची थीम काय होती? उत्तर आहे विकसित भारत आणि भारत लोकशाहीची जननी. प्रश्न दुसरा, जपान देशाचे कोणते यान चंद्रयानाच्या पृष्ठभागावर उतरले आहे? उत्तर आहे मून स्नायपर. प्रश्न तिसरा, शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्याला डॅश म्हणतात. उत्तर आहे शिरा. प्रश्न चौथा, भारताच्या सशस्त्र सीमा दलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे दलजीत सिंह चौधरी. प्रश्न पाचवा, संत्री या फळात कोणते जीवनसत्व विपुल प्रमाणात असते? उत्तर आहे जीवनसत्व क. प्रश्न सहावा, चेन्नई येथे होत असलेली 2023ची खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा कितव्या क्रमांकाची आहे? उत्तर आहे 6. प्रश्न सातवा, संगणक प्रणालीला मेंदू म्हणजे काय? उत्तर आहे CPU. प्रश्न आठवा, कोणत्या राज्यात जगातील सर्वात उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? उत्तर आहे आंध्र प्रदेश. प्रश्न नववा, पहिली आवर्त सारणी ही किती मूलद्रव्याच्या तयार करण्यात आली होती? उत्तर आहे 63. प्रश्न दहावा, भारतात उंच शिक्षण घेण्याचे प्रमाण सर्वाधिक कुठे आहे? उत्तर आहे चंदीगड. प्रश्न 11, दुधाची शुद्धता मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? उत्तर आहे लॅक्टोमीटर. प्रश्न 12, अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या राम मंदिर हे वास्तुकलेच्या कोणत्या शैलीचे चिन्ह आहे? उत्तर आहे नगाडा. प्रश्न 13, रक्तातील कोलेस्ट्रॉल पातळी कमी करणारी वनस्पती कोणती आहे? उत्तर आहे तुळस. प्रश्न 14, अयोध्यामध्ये राम मंदिर मध्ये स्थापन करण्यात येणारी रामाची मूर्ती बनविणारे अरुण योगीराज कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न 15, ई जीवनसत्वाचा महत्त्वाचा स्रोत कोणता आहे?
उत्तर आहे गव्हाचे अंकुर. प्रश्न 16, अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिराचे उद्घाटन कोणत्या दिवशी होत आहे? उत्तर आहे 22 जानेवारी 2024. प्रश्न 17, आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर आहे 1875. प्रश्न 18, भारतीय राज्यघटनेने कलम 51 अ कशा संबंधित आहे? उत्तर आहे मूलभूत कर्तव्य. प्रश्न 19, कोणत्या राज्यामध्ये मोदी किचन या अभियानाची सुरुवात केली आहे? उत्तर आहे तमिळनाडू. प्रश्न 20वा, केंद्र सरकारने कोणत्या साली राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान सुरू केले? उत्तर आहे 2005 साली. प्रश्न 21, कोणत्या व्यक्तीची महाराष्ट्र राज्याचा राज्यपाल पदावर नियुक्ती झाली? उत्तर आहे रमेश बैस. प्रश्न 22, सूर्यमालेत सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकाचा ग्रह कोणता आहे? उत्तर आहे पृथ्वी. प्रश्न 23, मार्लमिटो सुधारणा कोणत्या वर्षाची कायद्याशी संबंधित आहे? उत्तर आहे 1909. प्रश्न 24, खालीलपैकी मौर्य काळात रचलेला ग्रंथ कोणता? उत्तर आहे रामायण. प्रश्न 25, हिरव्या वनस्पती कशाशी स्वरूपात अन्न साठवण करतात? उत्तर आहे स्टार्च. प्रश्न 26, कोणत्या सरकारने ऑपरेशन शील्ड सुरू केले आहे? उत्तर आहे दिल्ली. प्रश्न 27, गुरु तेग बहादूर हे शिखाचे कितवे गुरु आहे? उत्तर आहे 9वे. प्रश्न 28, भीमा व सीना यांचा संगम येथे होतो ते दक्षिण सोलापूरमधील स्थान डॅश. उत्तर आहे कुंडल. प्रश्न 29, कोरोना विषाणूमुळे लॉकडाऊन करणारे पहिले राज्य कोणते? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 30वा, गुरुमुखी लिपी कोणी सुरू केली? उत्तर आहे गुरु अंगद. प्रश्न 31, पेनिसिलियम हे कशाचे उदाहरण आहे? उत्तर आहे बुरशी. प्रश्न 32, बौद्ध धर्माचे साहित्य कोणत्या भाषेमध्ये आहे? उत्तर आहे पाली. प्रश्न 33, सिंधू संस्कृतीतील लोथल हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे गुजरात. प्रश्न 34, तोंडा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोठे आढळते? उत्तर आहे निलगिरी पर्वत. प्रश्न 35, वर्धमान महावीराच्या पहिल्या शिष्याचे नाव काय होते? उत्तर आहे जामाली. प्रश्न 36, हॉर्स पॉवर हे कशाचे एकक आहे? उत्तर आहे शक्ती.
प्रश्न 37, कोणत्या ठिकाणी जगातील सर्वात उंचीवर फिरलेले सिनेमाघर उघडण्यात आले? उत्तर आहे लडाख. प्रश्न 38, शेतीचा शोध कोणत्या युगात लागला? उत्तर आहे नवाश्मयुग. प्रश्न 39, IPL इतिहासात 7000 धावा करणारा पहिला क्रिकेटपटू कोण आहे? उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न 40, महात्मा गांधी यांचा दांडी यात्रा कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? उत्तर आहे सविनय कायदेभंग. प्रश्न 41, महाराष्ट्रात पर्यटन विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? उत्तर आहे 1975. प्रश्न 42, आम्ही मराठी व्याकरण शिकवतो या वाक्याचा काळ ओळखा. उत्तर आहे साधा वर्तमान काळ. प्रश्न 43, कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या भागाला होतो? उत्तर आहे यकृत. प्रश्न 44, महाराष्ट्रातील कायदेमंडळ कशा स्वरूपाचे आहे? उत्तर आहे द्विगृही. प्रश्न 45, गांधीजी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील कोणते गाव निवडले आहे? उत्तर आहे दांडी. प्रश्न 46, उपमेय हे उपमेय नसून उपमाच आहे असे वर्णन ज्या अलंकारात केले जाते त्यास काय म्हणतात? उत्तर आहे अपनहुती. त्रिदेव या काळात रचलेले गेले. उत्तर आहे लोहयुग. प्रश्न 48, ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेशास कोणत्या नावाने संबोधले जाते? उत्तर आहे डाउन्स. प्रश्न 49, वासुदेव बळवंत फडके यांनी आपल्या सहकार्याच्या मदतीने कोणत्या गावावर पहिला दरोडा घातला? उत्तर आहे धामारी. प्रश्न 50, कोणत्या राज्याच्या विधानसभेत पहिल्यांदा महिला आमदार निवडून आल्या? उत्तर आहे नागालँड. प्रश्न 51, खोकला येणे व भुंकीतून रक्त येणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? उत्तर आहे क्षय. प्रश्न 52, राज्यपालाचे पद रिकाम्या झाल्यास कोण तात्पुरते पद सांभाळतो? उत्तर आहे मुख्य न्यायाधीश. प्रश्न 53, खालीलपैकी कोणत्या संघटनेचे काम गुप्त पद्धतीने चालत असे? उत्तर आहे परमहंस सभा. प्रश्न 54, खालीलपैकी कोणी मेघदूत या काव्याची रचना केली?
उत्तर आहे कालिदास. प्रश्न 55, मुंबईतील चर्चगेट स्टेशन आता पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? उत्तर आहे चिंतामणराव देशमुख. प्रश्न 56, जन्मदर म्हणजे एका वर्षातील दर डॅश डॅश व्यक्तीमागील जन्माचे प्रमाण होय. उत्तर आहे 1000. प्रश्न 57, भरतनाट्यम हा नृत्य प्रकार डॅश डॅश प्रकारचा सांस्कृतिक वारसा आहे. उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न 58, नवरसनामा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? उत्तर आहे इब्राहिम आदिलशाह. प्रश्न 59, खालीलपैकी कोणत्या बंदरास अरबी समुद्राची राणी असे म्हणतात? उत्तर आहे कोची. प्रश्न 60वा, ब्लूटूथद्वारे किती अंतरावर डेटा पाठविता येऊ शकतो? उत्तर आहे 33 फूट. प्रश्न 61, पहिल्या गोलमेज परिषदेवेळी भारताचे व्हाईसरॉय कोण होते? उत्तर आहे लॉर्ड आयर्विन. प्रश्न 62, खालीलपैकी कोणत्या प्रकल्पास महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी संबोधते? उत्तर आहे कोयना. प्रश्न 63, रेड्डी बंदर हे डॅश डॅशच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. उत्तर आहे लोहखनिज. प्रश्न 64, नवीन प्राणहिता अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न 65, मराठा आणि केसरी या वृत्तपत्राशी कोण संबंधित आहे? उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न 66, 3G स्पेक्ट्रममध्ये जी हे अक्षर काय दर्शविते? उत्तर आहे जनरेशन. प्रश्न 68, भारतात अति जास्त पर्जन्य असणारे क्षेत्र डॅशपेक्षा जास्त पाऊस पडतो. उत्तर आहे 250 सेमी. प्रश्न 69, बालहत्या प्रतिबंधक संस्था कोणी स्थापन केली? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न 70, इंद्रावती राष्ट्रीय अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न 71, खालीलपैकी कोणता काळ जहाल काळ जहालाचा काळ म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे 1905 ते 1920. प्रश्न 72, भारतातील पहिली जनगणना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? उत्तर आहे 1872 साली. प्रश्न 73, माधव चितळे समिती कोणत्या विषयासंबंधित आहे? उत्तर आहे जलसिंचन.
प्रश्न 74, जगातील सर्वात मोठा द्वीप समूह कोणता? उत्तर आहे इंडोनेशिया. प्रश्न 75, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. प्रश्न 76, कोकणातील नद्या या ला जाऊन मिळतात. उत्तर आहे अरबी समुद्राला. प्रश्न 77, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1857 साली. प्रश्न 78, सुमात्रा हे बेटे पुढीलपैकी कोणत्या महासागरात आहे? उत्तर आहे हिंदी महासागर. प्रश्न 79, जिवाजी विद्यापीठ हे कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ग्वाल्हेर. प्रश्न 80, महानगरपालिकेचे अंदाजपत्रक कोण तयार करते? उत्तर आहे मनपा आयुक्त. प्रश्न 81, लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे ग. वा. मावळणकर. प्रश्न 82, 200 वर्ष शेळीप्रमाणे जगण्यापेक्षा 2 दिवस वाघाप्रमाणे जगणे ही सन्मानाचे समजेन असे कोण म्हणत असे? उत्तर आहे टिपू सुलतान. प्रश्न 83, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? उत्तर आहे 8 मिनिट 20 सेकंद. प्रश्न 84, आग्रा शहर कोणी बनवले आहेत? उत्तर आहे सिकंदर लोधी. प्रश्न 85, तू त्या राजपुत्राला वर या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. उत्तर आहे क्रियापद. प्रश्न 86, खालीलपैकी कोणास 2016चा पद्मविभूषण पुरस्कार प्राप्त झाला आहे? उत्तर आहे रजनीकांत. प्रश्न 87, ड्युरंड कप हा चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे फुटबॉल. प्रश्न 88, खालीलपैकी कोणास सन 2016चा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळालेला आहे? उत्तर आहे PV Sindhu. प्रश्न 89, आम्ही गहू खातो या वाक्यातून प्रकट होणारा अर्थ कोणता? उत्तर आहे लक्ष्यार्थ. प्रश्न 90, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? उत्तर आहे न्यूटन. प्रश्न 91, गायत्री मंत्र कोणत्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे? उत्तर आहे ऋग्वेद. प्रश्न 92, भगवान बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती कोठे झाली होती? उत्तर आहे लुंबिनी. प्रश्न 93, हडप्पा संस्कृतीमध्ये कोणते कलांना महत्त्व होते? 1 आणि 2 उत्तर बरोबर आहे.
नृत्य आणि संगीत. प्रश्न 94, 8 ऑक्टोबर हा दिवस भारतामध्ये कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर आहे भारतीय वायुसेना दिन. प्रश्न 95, महात्मा गांधी यांचा जन्म केव्हा झाला? उत्तर आहे 2 ऑक्टोबर 1869. प्रश्न 96, शून्याचा शोध कोणत्या देशात लागला? उत्तर आहे भारत. प्रश्न 97, जिप्समचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? उत्तर आहे छत्तीसगड. प्रश्न 98, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी घनतेचा केंद्रशासित प्रदेश कोणता? उत्तर आहे अंदमान निकोबार. प्रश्न 99, खालीलपैकी दक्षिण भारतातील सर्वोच्च शिखर कोणते? उत्तर आहे अन्नाईमुडी. प्रश्न 100, इंदिरा गांधी राष्ट्रीय मानव संग्रहालय कुठे आहे? उत्तर आहे भोपाळ. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि ज्यांना कोणाला टेलिग्रामला जॉईन व्हायचं आहे त्याने खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून टेलिग्रामला जॉईन व्हा.